वानर. अस्वलाप्रमाणे अजस्र असलेला बापू पहिलवान अकलेने मात्र मुंगी एवढा होता आणि स्वभावाने अस्वलासारखा क्रूर होता. असा हा अर्धवट व रानवट माणूस खांद्यावर कुऱ्हाड टाकून शेर दीडशे वजनाच्या वहाणाखाली बांधून बांध तुडवीत पिंजऱ्यात पकडलेल्या पशुप्रमाणे अस्वस्थपणे फिरत होता. क्षणाक्षणाला गावाकडे मोठ्या उत्सुकतेने पाहत होता आणि दुसऱ्या क्षणी तेवढ्याच रागाने गावावरील नजर काढून त्याच्याकडे पाठ करीत होता. कुऱ्हाड रागाने आवळीत होता. अत्यंत संतापून बायकोला शिव्या देत होता. गेल्या 2 दिवसापासून त्याच्या अबोध आंधळ्या अपरिपक्व मनात सखूबद्दलच्या रागाची, लोभाची, ओढीची आणि चिडीची, प्रतिज्ञापूर्तीची आणि प्रतिज्ञाभंगाची भयंकर मोठी, त्याला मुळीच सहन न होणारी लढाई चालली होती. त्यामुळे त्याची स्थिती गांधीलमाशांनी वेढलेल्या रेड्यासारखी झाली होती. उद्याच्या जत्रेत त्याची मोठी ईर्षेची, मानापमानाची कुस्ती होती. या कुस्तीत तो आपली मागे गेलेली इभ्रत भरून काढणार होता. त्याच्या सासरवाडीच्या कोळी जातीच्या पहिलवानाने त्याला आभाळी करून चारी मुंड्या चीत केला होता. हलक्या जातीच्या आणि त्यातही वादी असलेल्या सासरवाडीच्या पहिलवानाने आपणास पाडले म्हणून त्याने भर फडात अत्यंत संतापाने विजयी पहिलवानासहित 3 गडी पाडण्याची प्रतिज्ञा केली होती. आणि प्रतिज्ञापूर्तीसाठी घरात सुंदर तरुण बायको सोडून त्याने मळ्यात बैलासारखी अंधारी घेतली होती. निष्ठुर निष्ठेने तो ब्रह्मचर्य व्रत पाळीत होता. जमीन गहाण ठेवून पाण्यासारखा पैसा मोडून खंडीनी खुराकी खात होता. घामाने जमिनी चिंब होईपर्यंत व्यायाम करीत होता. कुस्त्या लढत होता. बळणी विजयाची आशा वाढवीत होता. प्रतिज्ञामूर्तीची दिवस जवळ आला असताना त्याला त्याच्या मनाने दगा दिला. त्याने अनेक त्याच्या आईने गेल्या जत्रेतील पराभवापासून शत्रुवत मानलेल्या सखूचे, त्याच्या बायकोचे आठव त्याला होऊ लागले होते. तिचे आठव येऊ नये म्हणून, तिच्या सवे भोगलेले सुख सोहळ्यापुढे येऊ नये म्हणून, ब्रह्मचर्य भंगू नये म्हणून तो बजरंगबलीचा वेताळाचा धावा करीत होता. तरीही सुंदर सखू त्याच्या डोळ्यापुढून हलत नव्हती, मनातून उठत नव्हती. त्यामुळे त्याला तिचा खून करून टाकावा एवढी चीड येत होती आणि त्या क्षणी ती मळ्यात यावी अशी ही जबर इच्छा त्याला हादरून टाकत होती. त्याची कामक्रुद्ध नजर गावाकडल्या वाटेवर सखूला कवटाळण्यासाठी पळत होती. त्याच्या तन मन आणि मस्तकातून सखूच्या नावाने किंकाळी फुटत होती. पण ईर्ष्या सुडाची प्रतिज्ञा आणि आईची भीती त्याला रंजीस करत होती. आणि असा तो कामक्रोधाने लहडलेला असताना सखू मळ्याकडे येत असलेली त्याला दिसली. तांबूस रंगाची, मंजुळ्या केसाची, सडपातळ अंगलटीची सखू डोक्यावरल्या पाटीत त्याची न्याहारी घेऊन येत होती. तिला बघताच त्याने रागाने, भीतीने तिच्याकडे पाठ करून झोपडीकडे धाव घेतली. झोपडीतली खाट ती दिसताच खांद्यावरली रागाने आवरलेली कुऱ्हाड खाली ठेवण्याची आणि सखूला पाहण्याची इच्छा त्याला मनात उत्पन्न झाली.
सासरवाडीचे कोणी रात्री अपरात्री येऊन दगाफटका करील म्हणून सतत जवळ बाळगलेली कुऱ्हाड त्याने दाराशी उभी केली आणि वासनेने वेडा होऊन तो हळूहळू येणाऱ्या सखूला डोळ्यात भरू लागला. ती आस्ते येत आहे म्हणून त्याला तिचा राग आला. तिला फरफरत ओढीत आणावे एवढा तो अधीर झाला. आणि सखूही 6 महिन्यानंतर नवरा नजरेस पडला म्हणून त्याचे मोरासारखे दर्शन सुख घेण्यासाठी अधीर झाली होती. आणि ती संधी तिला आज मिळाली होती. तिची सासू सकाळपासून भक्ताकडे गेली होती. ती त्याची भोजन वेळ टळून गेली तरी आली नव्हती. आणि सखूला वाटले ते झाले तरी मळ्यात जाण्याची सक्त मनाई असतानाही नवऱ्याची भूकमोड होऊ नये म्हणून त्याची तयारी डोळे भरून पाहावी म्हणून ती महाभयंकर सासूचा मनाई हुकूम तोडून आली होती. पण बांधावर दैत्यासारखा क्रूर दिसणारा नवरा पाहून तिची मनीची भावना भंग झाली. ती भीतीने गर्भगळीत झाली. आपण मनाई हुकूम मोडला म्हणून तो आता भडकून गुराढोरासारखा आपल्याला बडवणार आणि घरी गेल्यावर सासू जळत्या कोलिताने समाचार घेणार, उपाशी ठेवणार या कल्पनेने तिला मागे फिरण्याची इच्छा होऊ लागली. परंतु तिला मागे फिरता येत नव्हते. मागे फिरले तरीही मार पडणारच होता. तेव्हा निदान नवऱ्याला तरी पाहून घ्यावे असा विचार करून पाय उचलत नव्हता तरी ती तशीच पुढे सरकत होती. आणि तिची गती मंद झालेली पाहून त्याच्या तळपायाची आग मस्तकाला गेली होती. ती लवकर यावी म्हणून त्याने डरकाळी फोडली. सखे. नवऱ्याची डरकाळी ऐकताच ती लटालटा कापत त्याच्यासमोर माराची वाट पाहत उभी राहिली. पण त्याने तिच्या तोंडावर ठोसा न देता सवाल केला, इतका उशीर का केला? तिने उत्तरादाखल मान अधिकच खाली घातली. तिची भीती, तिचे दिनवाणे अन रडवेलेले तोंड पाहून त्याचे ठाई उत्पन्न झालेला तिचा शारीरिक लोभही रागात परिवर्तित झाला आणि तो ओरडला, बोल. आता नक्की दणका बसणार असे वाटून ती 2 पावले मागे सरली. तशी त्याने झडप घालून तिला ओढली. त्यामुळे तिच्या डोहीवरली पाटी कलती होऊन तिच्यातली कालवणाची तवली सांडली गेली. कोरड्याशाची धार तिच्या अंगावर खांद्यावर पडू लागली. आपण हुकूम मोडला म्हणून नवरा मारीत नाही हे ध्यानात येताच ती हळूच म्हणाली, सोडाजी, जेवून घ्या, भूक फार लागली असेल, उद्या जत्रा आहे. जत्रा आहे. त्याने तिला सोडून दिलं. तशी ती पटकन झोपडीत शिरली आणि पाटी खाली ठेवून कोपऱ्यातील केरसुनी घेऊन जागा साफ करू लागली. खाटेवरली घोंगडी घडी करून तिने हंतरली आणि ती पाटी उचलून बैठकीसमोर ठेवीत असताना त्याने तिच्यावर झडप घातली. सोडा, उद्या कुस्त्या आहेत. नाही सोडणार. मग आज रातच घरी या. काय, मला माझ्या म्हातारीचं भ्याव दाखवतीस काय? असे म्हणून त्याने तिला मांजरीच्या पिलासारखी दूर भिरकावून दिली. ती धडपडत जाऊन कुडावर आदळली. ती धडपडत उठत असतानाच त्याने पुढे होऊन तिचा बुचडा धरून पुन्हा मागे अंगावर ओढली.
ओसरल्या ब्रह्मचर्य भंग झाल्याच्या जाणीवेने त्याच्या काळजात डोंब उठला. तसे त्याने दातोट खाऊन पुऱ्या शक्तीनिशी तिला पुन्हा भिरकावून दिली. ती अत्यंत वेगाने जाऊन कुडावर आदळली आणि तशीच खाली कोसळली. त्यामुळे तिचे नाक फुटून त्यातून रक्त वाहू लागले आणि ओठ आणि तोंड सुजू लागले. तिचे नाक तोंड फुटून त्यातून रक्त वाहत आहे म्हणून त्याला एवढेही वाईट वाटले नव्हते. उलट आईच्या भीतीने आणि प्रतिज्ञाभंग होण्याच्या जाणीवेने व्रत तुटल्याच्या दुःखाने तो तिला जबाबदार धरून रागाने बेभान झाला होता. तिच्याबद्दल त्याच्या मनात असलेला तिरस्कार तिचा मुडदा पाडण्यासाठी त्याला उद्युक्त करू लागला होता. आई येईल या भीतीने तर तिला आदळून नारळासारखी फोडून टाकावी अशी इच्छा त्याच्या मनात उठू लागली आणि ती नशेप्रमाणे त्याच्या रक्तात भिनून गेली. तिला आपटून मारण्यासाठी तो पुढे आला आणि तिला वर उचलून आदळून आपटून ठार करण्यासाठी हात सरसावून त्याने अलगद उचलून घेतले व तो कोपऱ्यातील खाटेकडे मोहरा करून चालला असतानाच त्याची आई डोक्यावर कोऱ्या फडक्यात बांधलेले गाठोडे घेऊन दारात गपकन उभी राहिली आणि झोपड्यातील हे दृश्य बघताच दुःखाने रागाने दुभंगून जाऊन कानटळ्या बसतील एवढ्या जोराने ओरडली, मेल्या मुडद्या, टाक टाक तिला खाली टाक. मेल्या, उद्या कुस्त्या आहेत आणि आज तुला ही अवदसा आठवली. माझी वादी दुश्मनानं नाक असं ह्या पोरासारखं हातावर घेऊन कापणार आहेस का रे? देवा देवा, अरे रेड्या बैला, तुला असं करायचं होतं तर मला एवढी खर्चात कशाला घातलीस? आ सांग, तुझ्या नावासाठी मी जमीन गहाण टाकली आणि ती तुझ्या पोटात घातली ती अशा करता? टाक खाली, टाक तिला. म्हातारी बेभान झाली होती. सखूच्या नरडीचा घोट घेण्यासाठी जागच्या जागी धडाधडा उडत होती आणि तिच्या तीव्र तळतळाटाने त्याची शुद्धच हरकून गेली होती. सखूला हातावर घेऊन तो तसाच उभा होता. आपल्या आईकडे वेड्या मुक्यासारखा भिरभिरा पाहत होता. त्याच्या हातावर असलेला सखूचा जीव तर भीतीने ब्रह्मांडात गेला होता. रेड्या, टाक तिला खाली, तुडव चिखल तुडवल्यावाणी, तुडव तिला, तुडव तुडव म्हणते ना. म्हातारी रागाने लालभडक झाली होती. तिचे डोळे भयंकर होऊन सखूवर रोखले होते. काकडीसारखे तिला फोडून खावे असे तिला वाटत होते. पुढे जाण्यासाठी तिचे मन पुढे पळत होते, परंतु डोक्यावरले जंतर मंतराचे गाठोडे तिला शुद्धीवर ठेवीत पुढे जाऊ देत नव्हते. आणि आईच्या भीषण डोळ्यातील आगीने आणि निखाऱ्यासारख्या शब्दांनी त्याच्या टाळक्यात आधीच चिमूटभर असलेली अक्कल कापरासारखी भरकन जळून गेली होती. म्हसरा, त्याचे ते दगडी ध्यान पाहून चिडीने आंधळी होऊन ती धावली. डोक्यावरल्या गाठोड्यातील भारी वस्तूची चितची जाणीव रागाने नष्ट होऊन गेली होती. त्याच्याजवळ जाताच तिने भरकन त्याच्या थोबाडीत सणकावून सखूला खदखन खाली खेचली. ती खाली आदळताच नरड्यावर पाय देऊन व जीभ बाहेर पाडण्यासाठी तिने लात रागाने उचलली.
तसे तिच्या डोक्यावरले एका हाताने आवळून धरलेले गाठोडे सखूच्या छातीवर पडले. पडलेले ते गाठोडे पाहून तिचे काळीज तटकन तुटले. डोळे गपकन झाकले. तिने उगारलेला पाय नकळत मागे घेऊन खाली बसकन मारून अत्यंत दुःखाने संतापाने किंकाळी फोडली. सत्यानाश झाला रे येड्या पारडा, घात झाला, खेळ खल्लास झाला, शंभराचा खरच पाण्यात गेली. ती दोन्ही हातांनी फडाफडा तोंड बडवीत होती, ऊरनी पोट बडवीत होती आणि वेड्याप्रमाणे हंबरडा फोडून रडत दणाणत जमिनीवर डोके आदळीत होती. आईचा हा भयान आकांत पाहून बापूची वाचाच बसली होती. तो कितीतरी वेळ तसाच उभा होता आणि टक लावून म्हातारीकडे पाहत होता, तर कधी उरावर कोऱ्या फडक्यात बांधलेले गाठोडे घेऊन बेशुद्ध होऊन पडलेल्या सखूकडे पाहत होता. आणि एकाएकी त्याच्या डोक्यात म्हातारीचा आकांत थांबवणारा इलाज आला. तो पायथ्याशी पडलेला सखूवर तुटून पडला. तिला मारता मारता त्याला शब्दही सापडला आणि तो प्रत्येक दणक्या गणिक विचारित होता, हडळी तू का आली होतीस बोल. या सवालाने उत्तर ती कशी काय देणार होती? हिंदू स्त्रीची आंधळी पतिभक्ती, नवोढेची रसिक आसक्ती तिला इकडे घेऊन आली होती. नवोढेची रसिक आसक्ती तिला इकडे घेऊन आली होती. अनंत कष्ट घेऊन छळ सासूरवास सोसून रात्रंदिवस खपून केलेल्या कष्टाचं फळ कसं आलं आहे, नवऱ्याने शरीर कसे झाले आहे हे पाहण्यासाठी जीवघेणी उत्सुकता तिच्या त्याच्याकडे घेऊन आली होती. अशा अनंत भावनांचे स्पष्टीकरण ती बेशुद्ध असताना कशी करणार होती? आणि शुद्धीवर आल्यावरही ती अदबशीर मुलगी असा मार खात काय उत्तर देणार होती? तो मारीत होता आणि तिचा तोच सवाल विचारित होता. तिला तोच सवाल विचारित होता आणि आता म्हातारीचा आकांत संपला होता. मारणाऱ्या मुलाकडे पाहत ती म्हणाली, अरे येड्या दगडा, मला विचार, तू कुस्तीत हरावा, तुझा तपभंग व्हावा म्हणून ही रंभा आली होती. महारच्या कोळ्याच्या इजयाकरता ती आली होती. सोड तिला, झालं, संपलं. आ? तो वानरा एवढा बुद्धीचा माणूस म्हातारीचे 11 स्थळी स्पष्टीकरण ऐकून रागाने वेडा होऊन गेला. सखूला तो कुत्र्यासारखा इकडे तिकडे फेकू लागला. त्यामुळे तिचे संपूर्ण शरीर फुटून खिळखिळे होऊन गेले. सारे अंग रक्ताने भरले होते आणि रक्त पाहून त्याच्या रागाचा अधिक भडका उडत होता. त्याचे दिवाने डोळे तिला तोडून काढण्यासाठी कुऱ्हाड शोधित होते. त्याची ही अंतरीची इच्छा म्हातारीला समजली तशी ती प्रेमळपणाने म्हणाली, जा लेकरा, आंघोळ कर. नशिबाचा असशील तर मारुतीराया तुझ्या बाजूला उभा राहील. अपराध या हिचा आहे. जा देवाला विनव, नवस कर, जा बघू. आणि मदाऱ्याच्या माकडाच्या आज्ञाधारकपणे तो महाकाय पहिलवान विहिरीत उतरला, आंघोळ करून वर आला.
ते गटुडं घे, पाणी टाकून सूध कर. धूप कापूर लावून त्याच्यावर हे फिरव. मग उद्या तो लंगोट नेस, हे नवं धोतर नेस, तो गंडादोर गळ्यात बांध आणि नारळ संगतीने. 100 रुपये खर्च केलाय, देव वाया जाऊ देणार नाही. चल घरी, हिला इथंच पडू दे. आज तुला त्या लोकांचं भ्याव आहे, चल. निरपराध सखूला तशीच टाकून तो आईच्या पाठोपाठ ओल्या वस्त्रानिशी चालत होता. त्याची आई त्याला एखाद्या वीरासारखी वाटत होती आणि आपण कोकरा एवढेच आहोत ही त्याची भावना पक्की होऊ लागली होती. म्हातारी त्याच्या पुढे चालली होती. सखूच्या स्पर्शामुळे भरून आणलेला गंडादोर, लंगोट, धोतर विटाळले, भ्रष्ट झालं या जाणीवेने ती खचली होती. तरी मुलगा खचू नये म्हणून ती त्याला दिलासा देण्यासाठी सांगू लागली, मी सकाळी उठून त्या डोंगरावरल्या भगताकडे गेले होते. 100 रुपये खर्च करून हे आणलंय. मी घरात नसल्यामुळे तिने डाव जरी साधला तरी पण हा लंगोट तुला यश देईल. जोरात खेळ खेळशील? होकार म्हणून खेळशील, जोरात खेळ खेळशील? होकार म्हणून त्याने लहान मुलासारखी मुंडी हलवली. म्हातारी त्याची मुंडी हलवणे पाहून दुःखाने विचलित होऊन डोळे पुसू लागली. दुसऱ्या दिवशी तो कुस्ती खेळला आणि हजारो लोकांसमक्ष पुन्हा चारी मुंड्या चीत झाला. फडातून खाली मान घालून थेट मळ्यात गेला आणि सखूला मला तू पाडलंस म्हणून मारू लागला. तिला तोडू पाहू लागला. म्हातारीने त्याला पुन्हा घरी आणला. सखू आदू होऊन अंथरुणाला खिळली होती. त्याची अन महामानी म्हातारीची 10 गावात फजिती झाली होती. त्यामुळे चिडून जाऊन ती लेकाला त्या विजयी पहिलवानाचा खून करायला उठवीत होती आणि तोही मदाराच्या माकडाप्रमाणे तिचे ऐकून कुऱ्हाड घाशीत होता.